नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ज्या विद्यार्थ्यांना समर एक्झाम ट्वेंटी ट्वेंटी फायमध्ये या ठिकाणी विषय बॅक राहिले असतील, फेल रिझल्ट आला असेल आणि त्यांनी या ठिकाणी गुणपडताळणी किंवा फोटोकॉपीसाठी जर ॲप्लाय केला असेल तर त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. लक्षात ठेवा, जर तुम्ही फोटोकॉपीसाठी ॲप्लाय केलं असेल तर जी काही फोटोकॉपी आहे ती तुमच्या कॉलेजमध्ये कधी येणार आहे त्याबाबत आपण बोलूया. तर दिनांक सात तारखेला अर्थात या ठिकाणी सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुमचं जी काही फोटोकॉपी आहे ती तुमच्या महाविद्यालयात तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तुम्ही ज्या कॉलेजमध्ये शिकता त्या कॉलेजमध्ये तुमची फोटोकॉपी त्या ठिकाणी येणार आहे, तर ती फोटोकॉपी तुम्हाला घ्यायची आहे. ओके, ती फोटोकॉपी घेतल्यानंतर काय करायचं आहे, तुमचे संबंधित जे विषय शिक्षक आहेत ते विषय शिक्षकांना ती फोटोकॉपी दाखवा. त्या ठिकाणी ते तुम्हाला मार्गदर्शन करतील की गुण वाढतायत की नाहीत, किंवा या ठिकाणी तुम्हीसुद्धा तुमचं उत्तर ॲनालाइज करू शकता किती मार्क्स कुठे दिलेले आहेत वगैरे. ठीक आहे, आता यात तुम्हाला वाटत असेल की या ठिकाणी मला माझी जी काही फोटोकॉपी आहे त्यामध्ये मला कळतं की मी चांगल्या पद्धतीनं आन्सर लिहिलं आहे आणि मला कमी गुण मिळालेत, तर तुम्ही या ठिकाणी रिचेकिंगसाठी पुन्हा जाऊ शकता. त्यासाठी कधीपासून कधीपर्यंत तुम्हाला अप्लाय करायचं आहे, आठ तारखेपासून ते नऊ तारखेच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, अर्थात लक्षात ठेवा, फोटोकॉपी तुमच्या कॉलेजमध्ये सात तारखेला येणार आहे. आठ तारखेपासून नऊ तारखेच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी फोटोकॉपीसाठी अप्लाय करायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी त्याचा निकाल कधी येणार आहे तर लक्षात ठेवा, या ठिकाणी तेवीस सात दोन हजार पंचवीस अर्थात तेवीस जुलै रोजी त्याचा ऑनलाईन जाहीर होईल रिझल्ट. ऑनलाईन निकालात काय सांगितलं जातं की त्यामध्ये काही चेंजेस झालेत का, बदल झालेत की नाही कळतं. आणि त्यानंतर तुम्ही जर त्या ठिकाणी फोटोकॉपीमध्ये चेंजेस होऊन तुमचे गुण वाढले असतील तर सुधारित गुणपत्रिका अर्थात चेंज झालेली जी रिझल्टची कॉपी आहे ती तुम्हाला या ठिकाणी अठ्ठावीस जुलै ते तीस जुलैच्या दरम्यान तुमच्या महाविद्यालयात तुमच्या कॉलेजमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर यासाठी तुम्हाला काय प्रोसिजर करायची पुन्हा सांगतो. सात तारखेला तुमची फोटोकॉपी तुमच्या महाविद्यालयात येईल. आठ तारखेपासून नऊ तारखेच्या दरम्यान तुम्ही बघा त्या फोटोकॉपीमध्ये मार्क्स वाढतायत असं वाटत असेल तर पुन्हा रिचेकिंगसाठी, पुन्हा पेपर चेकिंगसाठी जायचं आहे, त्यासाठी शुल्क देखील भरावं लागतं. आणि त्यानंतर त्याचा निकाल आहे ऑनलाईन तेवीस तारखेला येईल आणि जी हार्ड कॉपी आहे रिझल्टची अर्थात बदल झाला असेल तर त्याची हार्ड कॉपी तुम्हाला अठ्ठावीस ते तीस जुलैच्या दरम्यान तुमच्या हातामध्ये मिळणार आहे. ऑनलाईन रिझल्टमध्ये काही बदल झाला आहे का नाही समजतं, झाला असेल तर सुधारित निकाल तुम्हाला अठ्ठावीस ते तीस जुलैच्या दरम्यान तुमच्या हातामध्ये मिळणार आहे. लक्षात ठेवा, तुम्ही फोटोकॉपीसाठी अप्लाय केला असेल तर जुन्या रिझल्टची कॉपी तुमच्या कॉलेजमधून कलेक्ट करू नका, फेल किंवा ए टी के टीवाली. डिरेक्टली आता फोटोकॉपी आल्यानंतर रिचेकिंगसाठी जा. ठीक आहे, तुमच्या संबंधित विषय शिक्षकांचं देखील मार्गदर्शन घेऊ शकता की रिचेकिंगसाठी जायचं नाही जायचं. पण मला वाटतं जर तुम्ही पेपर चांगला लिहिला असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही रिचेकिंगसाठी गेलंच पाहिजे. फोटोकॉपी संबंधित शिक्षकांना दाखवा आणि त्यानुसार निर्णय घ्या. आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी तुमचे मित्र आहेत, कॉलेजचे अनऑफिशियल ग्रुप आहे तिथे हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.